पावणे अकरा वाजता सुरू होणार आहे आणि आता जस्ट घंटी वाजलेली आहे. घंटा वाजलेला थोडा व्हिडिओ मला सुरू करायला उशीर झाला, तर आज पावणे अकरा वाजता म्हणजे आता जस्ट घंटा वाजलेला आहे आणि लिलावाला सुरुवात झालेली आहे. आता हळूहळू आपण जाऊया. आज सोलापूर मार्केट येथे आपली जी आवक आहे आणि जी बाजारभावाची स्थिती आहे ते काय आहे ते आपण जाणून घेऊया. आज जी आवक आहे ती एकशे पंचावन्न गाड्यांची आवक आहे. नवीन कांद्याचा बाजारभाव आणि चाळीतला जो कांदा आहे, जुना कांदा, त्याला काय बाजारभाव भेटतोय हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आज एकशे पंचावन्न गाड्याची आवक आहे. जी आवक आहे ती वीस आणि तीस गाड्यांनी आवक कमी दिसून येत आहे. <coughs> नवीन कांदा सुद्धा आपल्याला बघायचा आहे, थोड्या वेळानं मी दाखवतो तुम्हाला. आज चाळीतला सुरुवातीला चाळीतला जुना कांदा बाजारभाव काय आहे याची परिस्थिती आपण जाणून घेऊया. पावणे बारा रुपये. शेतकरी मित्रांनो, जो चाळीतला कांदा आहे त्याचा लिलाव आता सध्याला आपण बघत आहोत पावणे बाराशे रुपये असा जातोय. साठवलेला कांदा आहे, जवळजवळ सात साडेसात आठ महिने झालेले असावेत. तुमचा कांदा आहे का एकदा कमेंट करा. पावणे बाराशेच्या जवळ असा लिलाव गेलेला आहे, कारण त्याचा पूर्ण कलर निघून गेलेला आहे. साठवून जास्त ठेवल्यामुळं त्याचा कलर पूर्ण उडून गेलेला आहे. जुन्या कांद्याचा लिलाव बघूया सुरुवातीला. पुढच्या दहा मिनिटांमध्ये नवीन कांद्याकडे आपण जाऊया. विनायक मालक नमस्कार.
ये बोला जी, ये बोला जी.
चाळीतला जुना कांदा सातशे साडेसातशे रुपये चालू आहे. गोल्टी कांदा आहे आठशे रुपये. ओके, आठशे रुपये गेलेला आहे. कलर डाऊन झाला होता, तांबडा कलर पडला होता. जवळजवळ सात आठ महिने साठवण ठेवल्यामुळं कांद्याची क्वालिटी ही खराब होत जात आहे. त्याच्यामुळं तो गोल्टी कांदा होता सातशे ते आठशे जवळपास त्याला बाजारभाव भेटलेला आहे. बघूया त्याच्या पुढं. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी वक्कल आहे, जुना कांदा आहे, कलर आहे, साईज आहे, काय जातो एवढं बघूया आणि पुढच्या दहा मिनिटांमध्ये आपण नवीन कांद्याकडे जाऊया. सव्वा तेराशे रुपये मीडियम गोल्टी कांदा, पंधरा रुपये चालू आहे, साडे सोळा रुपये, सतरा रुपयेच्या पुढं सरकतोय का बघू.
मालक क्वालिटी, मालक क्वालिटी.
सतराशे पन्नास रुपये हातामध्ये कांदा घेतलेले आहेत व्यापारी. तुम्ही बघू शकता साडे सतराशे रुपये असा बाजारभाव गोल्टा कांदा. शेतकरी मित्रांनो, अठरा रुपये गोल्टा कांदा भेटलेला आहे. त्याच्या पुढं एकोणीस रुपये लिलाव चालू आहे. बघूया काय जातोय. साडेसतराच्या पुढं सव्वा एकोणीस रुपये लिलाव चालू आहे. ओके, सव्वा एकोणीस रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं दोन हजार रुपये चालू आहे. साईज आहे, कलर आहे, निवड व्यवस्थित आहे. बावीस रुपयेपर्यंत चालू आहे. ओके, तेवीस रुपये गेलेला आहे. दोन हजार तीनशे रुपयेपर्यंत गेलेला आहे.
ये बोला जी.
शेतकरी मित्रांनो, पुढं मुक्कल साईज कांदा आहे, एकोणीस रुपये चालू आहे, पण कलर डाऊन आहे. सव्वा अठरा रुपयेपर्यंत थोडा कलर डाऊन आहे. त्याच्या बाजूचा बावीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. अठरा सव्वा अठरा रुपये त्याच्या अलीकडचा गेलेला आहे. आता पुढं गोल्टी मिक्स आहे कांदा, गोल्टा गोल्टी मिक्स आहे. अकराशे रुपये चालू आहे जुना चाळीतला कांदा. अतुल निर्यातीबद्दल थोड्या वेळानं बोलू, दोन मिनटं. अतुल बांगलादेशला एकशे दहा रुपये ते एकशे वीस रुपये चालू आहे. अनिल नमस्कार, राम राम.
साडे सतरा अठरा सौ अठरा सौ एम अठरा सौ अठरा सौ सव्वा अठरा साडे अठरा पौने एकोणीस एकोणीस सव्वा एकोणीस साडे एकोणीस दो हजार पच्चीस पचास दो हजार पचास.
तर शेतकरी मित्रांनो, अठरा रुपये, एकोणीस रुपये, बावीस रुपये आणि एक वक्कल साडे बावीस रुपये असा बाजारभाव आपण बघितलेला आहे. क्वालिटी कांदा आहे, साईज आहे. आता आपण थोड्या वेळानं नवीन कांद्याकडे जाऊया. आपल्याला एक वक्कल आपल्याला हा बावीस रुपये साडे बावीस रुपयाच्या जवळ गेलेला दिसलेला आहे. आत्ता लिलाव झालेला आहे. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटत असेल तर सहकार्य करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.
सव्वा छब्बीस साडे छब्बीस सत्तावीस
सत्तावीसशे रुपये.
सत्तावीस
शेतकरी मित्रांनो, परत एकदा आपल्याला एक वक्कल सव्वा सत्तावीसशे रुपये, दोन हजार सातशे पंचवीस रुपये असा बाजारभाव दिसून आलेला आहे. एक वक्कल सव्वा सत्तावीसशे रुपये. आणि हा कसा गेला? तेवीस. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सध्याला दोन वक्कल बघायला भेटलेले आहेत. एक सव्वा सत्तावीसशे रुपये, एक तेवीस रुपये. हा सध्याला तेवीस रुपये गेलेला आहे, दोन हजार तीनशे रुपये कांदा. आणि क्वालिटी बघू शकता, साईज आहे जवळजवळ सात ते आठ महिने कांद्याला साठवण केलेला आहे. आज सोलापूर मार्केट इथे आपल्याला एक वक्कल सव्वा सत्तावीस रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे, दोन हजार सातशे रुपये. बघूया त्याच्या पुढचा लिलाव.
आहे आणि शेंडा सुद्धा ठेवलेला आहे, त्यामुळे जे टेकवण क्षमता जी आहे ते चांगली.
फक्त सतरा लाईक झालेले आहेत, सतरा लाईक झालेले आहेत, शंभर लाईक सुद्धा झालेले नाहीत. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओ माहितीपूर्वक किंवा योग्य माहिती तुम्हाला वाटत असेल तर एकदा आपल्याला सहकार्य करा, लाईक करा. एक वक्कल जर सोडलं तर आपल्याला जो मार्केट आहे एकवीस रुपये बावीस रुपये कालच्या प्रमाणे स्थिर मार्केट दिसून येतोय. पण आज सोलापूर मार्केट येते कालच्यापेक्षा बाजारभाव आपल्याला दोन रुपयांनी जास्त दिसून येतोय. काल आपल्याला, मी पूर्ण मार्केटचं बोलत नाही आहे, एक ते दोन लॉटबद्दल बोलत आहे. काल आपल्याला एक लॉट पंचवीस रुपयेपर्यंत, एक दोन लॉट पंचवीस रुपयेपर्यंत बघायला भेटले होते. आज एक लॉट परत आपल्याला सत्तावीस रुपये, सव्वा सत्तावीस रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. नमस्ते सर. हो नमस्कार मला युवराज तुम्हाला धन्यवाद धन्यवाद. येतो दोन मिनिटं.
सतरा, अठरा, एकोणीस, सतरा, साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा,
शिवराम नमस्कार, रामराम. साडेसतरा रुपये चाळीतला कांद्याचा लिलाव आपण आता बघत आहोत. साडेसतरा रुपये चालू आहे.
साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा, अठरा सौ, अठरा सौ, अठरा सौ, अठरा सौ, अठरा
सतीश गुड मॉर्निंग सतीश, उशीर केला यायला. संजय भाऊ जय श्रीराम.
तेवीस,
एकदा कमेंट करा काय बीट चालू आहे.
तेवीस, सव्वा तेवीस, सव्वा तेवीस, सव्वा तेवीस एम जी.
ये बोलो जी.
सव्वा तेवीस रुपये, दोन हजार तीनशे पंचवीस रुपये असा गेलेला आहे, सव्वा तेवीस रुपये. आता आपण नवीन कांद्याकडे जाऊया. शेतकरी मित्रांनो, नवीन कांदा दिसला की मी तुम्हाला सांगतो नवीन कांद्याचा बाजारभाव चालू आहे म्हणून. नवीन कांदा आपल्याला काल नऊ रुपये आठ रुपये असा दिसून आला होता आणि आज नवीन कांद्याची जी आवक आहे, आज पण नवीन कांदा थोड्या कमी प्रमाणात आलेला आहे. बघूया नवीन कांदा कुठं आहे. फक्त चव्वेचाळीस लाईक झालेले आहेत. नवीन कांदा बघतोय आणि नवीन कांद्याकडे आपण जाऊया. शेतकरी मित्रांनो, नवीन कांदा इथं चालू आहे, बघूया काय जातोय. पत्ती निघालेला आहे. नवीन कांदा थोडा डॅमेज दिसतोय. पाचशे रुपये चालू आहे. मीडियम कांदा होता आणि थोडा डॅमेज आहे. प्रमोद, दोन मिनटं. नमस्कार, श्री स्वामी समर्थ बॉस. नवीन कांदा जास्त प्रमाणात दिसत नाही आहे शेतकरी मित्रांनो. कदमांना इथं कदमांना यांच्याकडं जो बहुतेक गरवा कांदा दिसत आहे, बघूया कदमांना यांच्या इथं. ओके, तिकडं सुरू सुरू झालेला आहे. दोन मिनटं थांबा. नवीन कांद्याचा लिलाव तिकडं पलीकडं सुरू झालेला आहे.
ओके, आठशे ऐंशी रुपये नवीन कांदा पलीकडचा गेलेला आहे. त्याच्या पुढं सव्वा सहाशे रुपये चालू आहे. मीडियम साईज आहे. सातशे रुपये चालू आहे. पलीकडं सव्वा आठशे रुपये गेला होता, अलीकडचा सातशे रुपये गेलेला आहे. आता पुढं चिंगळी आहे, बघूया काय जातोय भाव. आता सध्याला आपण नवीन कांद्याचा बाजारभाव बघत आहोत.
छे सौ छे सौ रुपये आदमी सात दो सौ तीन सौ चार सौ चार सौ रुपये चार सौ रुपये सव्वा चार साडेचार पौने पाच पाचशे सव्वा पाच साडेपाच पौने छे पौने छे सौ रुपये पौने छे सौ रुपये
चारशे सदुसष्ट तीन.
चारशे रुपये सव्वा चारशे रुपये
नेहमी मी लाईक करीत असतो, चालू लाईव्ह तुमची तुमची लाईव्ह चालू आहे आपली.
हो नमस्कार, धन्यवाद धन्यवाद. हा हा
गावाकडे मी नाही बघ म्हणून आज मी आलो, कांदा घेऊन आलोय.
हा
आणि तुम्ही काय परिस्थिती ओरिजिनल तुमची मी बघायचं
हा जे आहे ते दाखवतो.
आणि आता कोणी कालचं आजचं काही टाकतंय का तुमचं एकदम आता इथून पुढे कधी लाईक करेन मग.
हा हा साडेसातशे रुपये, सातशे साठ रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं जरा साईज लहान आहे, बघूया काय जातो. नवीन कांद्याचा भाव चालू आहे.
सव्वा छे सव्वा छे सौ रुपये सव्वा छे सौ रुपये
ओके, सव्वा सहाशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, या लाईनमध्ये आपल्याला एक वक्कल आठशे रुपयेपासून म्हणजे सहाशे रुपयेपासून ते लास्ट आठशेपर्यंत बाजारभाव बघायला भेटलेला आहे. जो आठशे रुपयेपर्यंत भेटलेला आहे त्याला थोडी साईज आहे, त्याच्यामुळं याला आठशे रुपये. तसं बघायला गेलं तर बाजारभाव आपल्याला नवीन कांद्याचा बाजारभाव गेले चार दिवस हाच बाजारभाव दिसून येतोय. पाचशे, साडेपाचशे, सहाशेपर्यंत नवीन कांद्याचा बाजारभाव दिसतोय. कुठलं गाव कुठलं?
सापडगाव
अच्छा, गेला का कांदा?
हा हा, चालू आहे तुझं निलाव.
कांदा गेला का? अच्छा, साडेचारशे, साडेपाचशे, सहाशे रुपयेपर्यंत असा सरासरी बाजारभाव आपल्याला नवीन कांदा बाजारभाव अशा प्रकारे दिसून येत आहे. अठ्ठ्याहत्तर लाईक झालेले आहेत, शंभर लाईकपर्यंत घेऊन चला. आता जुना बाजारभाव आपला चाळीतला कांदा आपण बघितलेला आहे. चाळीतला कांदा आपल्याला सत्तावीस रुपयेपर्यंत एक वक्कल बघायला भेटलेला आहे. बाकी जो चाळीतला जुना कांदा आहे तो आपल्याला कालच्याप्रमाणे स्थिर बाजारभाव दिसून येतोय. वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपयेपर्यंत असा सरासरी मार्केट दिसून येतोय, एक नंबर मार्केट. आणि त्यातला दोन नंबर मुक्कल साईज म्हणलं तर अठरा रुपये, एकोणीस रुपयेपर्यंत मार्केट दिसून येतोय. आता आपण नवीन कांद्याच्या लिलावामध्ये आहोत. चिंगळी कांदा आहे, बघूया काय जातोय.
साडेपाच, साडेपाच सौ रुपये, साडेपाच रुपये,
ओके, अतुल पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याण्णव, सॉरी एक मिनटं,
चारशे,
अतुल पंच्याण्णव चौऱ्याऐंशी यांचा कमेंट आहे निर्यातीवर बोला. तर अतुल, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवलेला आहे, साधा व्हिडिओ टाकलेला आहे. सध्याला कोणत्याही प्रकारचे कन्फर्म किंवा गॅरंटी बातमी अजून समोर आलेली नाही आहे की या या आठवड्यात किंवा या या तारखेला बांगलादेशला कांदा निर्यात होईल, अशी कोणतीही स्पष्ट आपल्याला समोर बातमी आलेली नाही आहे. पण हा, एवढी गोष्ट खरी आहे की सध्याला बांगलादेश येथे त्यांचा हंगाम, तिथला जो कांद्याचा बाजारभाव आहे तो संपलेला आहे आणि तिथं कांदे पुरवठा शॉर्ट पडत आहे, शॉर्टेज पडत आहे, पुरवठा कमी आहे, म्हणून तिथला बाजारभाव आपल्याला एकशे दहा एकशे वीस आणि कालची ताजी अपडेट आहे एकशे पंचवीस रुपयाच्या जवळ कांदा तिथं बाजारभाव विकला जातोय. म्हणजे तिथं कांदा कमी पडत आहे. पुढच्या आठवड्यापर्यंत माहिती आपल्याला समोर येईल अशी आशा करतो. पण पुढच्या आठवड्यापर्यंत जर तिथला बाजारभाव हा कंट्रोलमध्ये राहिला, शंभरच्या आत जर तिथला शंभर टीकेच्या अलीकडं जर बाजारभाव गेला तर मात्र निर्यात होईल की नाही आणि निर्यातीची बातमी येईल की नाही याची गॅरंटी नाही आहे. बघूया, अजून चार पाच दिवस वाट बघावं लागेल. अ, प्रतीक यांचा कमेंट आहे, खलिफा यांचा लिलाव. प्रतीक दाखवतो, दोन मिनटं चाललोय मी तिकडं. खलिफा यांचा लिलाव अजून उशिरा सुरुवात होणार आहे, आता सुरुवात झालेली नाही आहे. मी खलिफा यांच्या लाईनमध्येच आहे. तर शेतकरी मित्रांनो, खलिफा यांचा लिलाव अजून सुरू झालेला नाही आहे, थोडा वेळ लागेल. त्याच्यामुळं आपण ऑलरेडी आपल्याला व्हिडिओ बनवायला आणि लिलावाला उशिरा सुरुवात झालेला आहे, त्याच्यामुळं आता आपण व्हिडिओला थांबूया. अजून काही प्रश्न असेल तर मला दोन चार कमेंट लवकर करू शकता, विचारू शकता. आज सोलापूर मार्केट येथे आवक कमी आहे, एकशे पंचावन्न गाड्यांची आवक आहे. चाळीतला जो जुना कांदा होता आपल्याला तिथला सरासरी मार्केट, चाळीतला कांद्याला, जुन्या कांद्याला सरासरी मार्केट कालच्याप्रमाणे स्थिर आहे. वीस रुपये ते बावीस रुपयेपर्यंत एक नंबर मार्केट आपल्याला दिसून येतोय. काही वक्कल दोन ते चार वक्कल हे आपल्याला पंचवीस रुपये आणि सत्तावीस रुपये एक वक्कल गेलेले दिसलेले आहेत. अ, तानाजी यांचा कमेंट आहे, बाजारभाव कधी वाढेल? तर, अ, तानाजी, मी आहे ती स्थिती, परिस्थिती, बाजारभाव, आवक आणि एक नंबर आणि सरासरी मार्केट काय जातोय याची माहिती मी देत असतो आणि कोणीही बाजारभाव कधी वाढेल हे ठामपणे सांगू शकत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला खोटं आश्वासन किंवा खोटी बातमी मला पोचवायचं नाही आहे, सांगायचं नाही आहे. त्याच्यामुळं तुम्ही बाजारभावाची अपडेट बघत राहा आणि माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत अचूक माहिती पोचवला जाईल.
विनायक मोपकर, धन्यवाद. जय जवान, जय किसान.